Shaktipith Mahamarg का होतोय विरोध? नेमकं प्रकरण काय? राज्यभरातील 12 जिल्ह्यांमधून जाणारा शक्तीपीठ महामार्ग सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकला आहे. शक्तीपीठ महामार्गामध्ये राज्यातील 27,000 हेक्टर जमिनी अधिग्रहित करण्याची योजना आहे. पण या जमिनी पिकाऊ असल्याने राज्यातील विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीसह राज्यभरातून लाखो शेतकऱ्यांकडून या महामार्गाला विरोध केला जात आहे. यामुळे राजकारण तापण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. काय आहे शक्तीपीठ महामार्ग? 2023मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. हा 802 किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते गोव्याला थेट जोडला जाणार आहे. राज्यातील 3 शक्तिपीठांना हा महामार्ग जोडणार असल्याने या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. हा राज्यातील सर्वात लांब सुपर एक्सप्रेसवे असेल. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्गे सिंधुदुर्ग येथे संपेल. यालाच नागपूर गोवा द्रुतगती महामार्ग म्हणजे शक्तीपीठ द्रुतगती मार्ग म्हणून ओळखले जाते. हा महामार्ग 802 किलोमीटर लांबीचा आणि 6 लेन प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग आहे. हा महामार्ग नागपूर तसेच गोवा राज्यांना जोडला जाणार असून तो महाराष्ट्रातील 12 आणि गोव्यातील एका जिल्ह्यातून जाणार आहे. शक्तीपीठ महामार्ग उभारणीसाठी राज्य सरकार 86,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. 2025मध्ये या महामार्गाचे भूमिपूजन होणार असून 2030मध्ये तो सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात येणार आहे. सध्या नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी रस्त्याने 18 तास लागतात, मात्र शक्तीपीठ महामार्गाच्या निर्मितीनंतर हा प्रवास केवळ 8 तासांवर येणार आहे. या जिल्ह्यांमधून जाणार शक्तीपीठ महामार्ग. 6 पदरी असणारा हा महामार्ग राज्यातील वर्धा, नांदेड, परभणी, धाराशिव, यवतमाळ, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गावर 26 ठिकाणांवर इंटरचेंज असतील, तर 48 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असणार आहेत. या तीर्थक्षेत्रांना जोडणार शक्तीपीठ महामार्ग. शक्तीपीठ महामार्गाने कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुका देवी ही 3 शक्तिपीठे जोडली जाणार आहेत. यासोबतच परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ या 2 ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रांनाही हा महामार्ग जोडला जाणार आहे. याशिवाय पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धरामेश्वर मंदिर, पट्टणकोडोली, कनेरी, आदमापूर तीर्थक्षेत्रांना जोडला जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध का होतोय? तर नागपूरमधील पवनार ते गोव्यातील पत्रादेवी शक्तीपीठ महामार्ग जात असल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. या महामार्गामध्ये जिल्ह्यातील 6 तालुक्यातील 59 गावांमध्ये शेकडो एकर जमिनी प्रभावित होणार असल्याने हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यातून एकमुखाने होत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.